आपण आज आलेलो आहो आंब्याच्या झाडावर आणि बऱ्याचशा ठिकाणी आपण जे हे आपल्याला आज आंब्याच्या शेंड्यात जायचं होतं, त्यामुळं आपण आज आंब्याच्या झाडावर आलेलो आहो. हे पहा, खाली आपला जो व्हिडिओ बनत आहे तो ten eight P thirty F P एसवर बनत आहे आपल्या फोननी. हे पहा, हे इथं खोड आहे आंब्याचं आणि आपण व्हिडिओ बनवता बनवता शेंड्यात जात आहो हळूहळू. हे पहा, खाली पाईप आहे. खालचा काही भूभाग जास्त दिसत नाही, कारण व्हिडिओ हा I S O मोडवर लावलेला आहे मी. हे पहा, आपण आलोच, जसं काहीतरी राहिलं आपलं जायचं वरी. हे पहा, असे मस्त. हे पहा, आपल्या आंब्याचे जे आंबे आलेले आहे तुम्हाला दाखवतो. वन एक्स, टू एक्स आणि हे फोर एक्स. मस्त फुलोरा आलेला आहे आपल्या आंब्याला. तुम्हाला दाखवतोय मी आपल्या फोनमधून. माझा जो फोन आहे तो आता मी डी एस एल आरसारखा लाव शूट करत आहे, I S O लावून फोनचा कॅमेरा. हे पहा, आपल्या आंब्याला किती भारी भारी आंबे येले आलेले आहे आणि ते आता एप्रिल महिन्यात येतील. आ तर हे आहे आंब्याचा फुलोरा आणि हे आहे आंबे. तर आपल्याला जायचं होतं शेंड्यात. शेंड्यात काही जाणं होऊ नाही राहिलं, आपल्याला दुसरं काम आहे. शेंड्यात आता दुसऱ्या दिवशी जाऊ मित्रांनो, कारण आज आपल्याला खाली काम आहे काम आहे त्यासाठी आपण हा जो व्हिडिओ बनवत आहे तो आता इथंच थांबूया. तर आपल्याला हे पा, हा आहे शेंडा आपल्या आंब्याचा. हे पाहू शकता तुम्ही, जिकडं तिकडं आंबेच आंबे आपल्या आंब्याला. आणि व्हिडिओ आपला चांगला बनलेला आहे आणि व्हिडिओ शूट करत आहे मी. हे पा, खोड गीड मस्त दिसतंय टकाटक. तर हा शो आपला व्हिडिओ इथं समाप्त करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.